पुण्यात बारा तासात दोन हत्या झाल्या आणि याच मुद्द्यावरून महाविकास आघाडीचे नेते हे गृहमंत्री फडणवीसांविरोधात आक्रमक झालेले आहेत. पुण्यात खुलेआम गोळीबार होतोय, गुंडांचं राज्य त्या ठिकाणी आहे, मात्र गृहमंत्री काहीही बोलत नाहीयेत असा हल्लाबोल Sanjay Raut केलेला आहे. तर Pune हे आता Crime Capital झालेलं आहे असं Supriya Sule यांनी म्हटलंय.
औरंगजेब फॅन्स क्लबचे चेअरमन devendra fadnavis यांनी त्यांचा संपूर्ण पोलीस फोर्स हा विरोधकांना नामोहरम करण्यासाठी लावल्यामुळे या पुण्यासारख्या घटना घडत आहेत. खुलेआम कोयता गँग चालते, खुलेआम हातात बंदुका तलवारी घेऊन लोकांचे मुर्दे पाडले जात आहेत, राजकीय कार्यकर्त्यांचे बळी घेतले जात आहेत. गृहमंत्री याच्यावर बोलत नाही तो.
गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये आपण बघाल, पुण्यामध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. ज्याला शिक्षणाचा माहेरघर आपण ज्याचा पुण्याला आम्हाला सार्थ अभिमान होता की लोक देशातून त्यांची मुलं पुण्याला एका विश्वासाच्या नात्याने शिकण्यासाठी पाठवतात. जिथे शिक्षणाचं माहेरघर आहे तिथे आज दुर्दैवाने Crime Capital ऑफ maharashtra असं मीडियामध्ये येत आहे. हे अतिशय दुर्दैवी आणि वेदना देणार आहे.
Zee twenty-four Taas.